Audio Jungle.
M I T A T D विद्यापीठ संचलित स्कूल ऑफ लॉ व बृहन महाराष्ट्र अकादमी यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या महिला बालविकास विभागाच्या सहकार्याने एम्पॉवरमेंट समिट दोन हजार चोवीस व महाराष्ट्र कन्यारत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. येत्या सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता M I T A T D विद्यापीठ, विश्वराजबाग, लोणी काळभोर येथे हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती महिला बालविकास अधिकारी मोनिका रंधवे व M I T school of लॉच्या प्रमुख डॉक्टर सपना देव यांनी दिली. याप्रसंगी बृहन महाराष्ट्र अकादमीचे अध्यक्ष शशिकांत कांबळे, एम तिरुमल आदी उपस्थित होते. मोनिका रणवे म्हणाल्या, या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून M I T A T D विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, महिला आणि बालविकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे, राष्ट्रीय मानव अधिकारचे डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा विजया रहाटकर, M I T A T D विद्यापीठाच्या व्यवस्थापन मंडळ सदस्य डॉक्टर सुनीता कराड आदींची विशेष उपस्थिती असणार आहे. शशिकांत कांबळे म्हणाले, वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना महाराष्ट्र कन्यारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या महिला विभागाच्या संगीता पाटील, झेप फाउंडेशन मुंबईच्या डॉक्टर रेखा चौधरी, ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे, केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या संचालक झेलम चौबळ, सिफा सिंगापूरच्या अध्यक्षा डॉक्टर शिल्पा स्वार, उद्योजिका राजश्री गायकवाड यांचा समावेश आहे. डॉक्टर सपना देव म्हणाल्या, समिटमध्ये पुरस्कार वितरण झाल्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये सोशल मीडिया, सायबर क्राईम आणि स्त्रियांची मानसिकता यावर परिसंवाद आयोजित केला आहे.
रोजी जे वुमन एम्पॉवरमेंट समिट होणार आहे, तर या समिटच्या अध्यक्षस्थानी माननीय आदितीताई तटकरे, मंत्री, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य या उपस्थित असणार आहेत. त्यांच्याबरोबरच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर, तसेच महिला व बालविकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे सर, तसेच मानव अधिकाराचे ज्ञानेश्वर मुळे आणि माजी राज्य महिला आयोग अध्यक्ष रहाटकर हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि हा पाच तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत या सर्व पुरस्कार सोहळा, त्यानंतर एम आय टीचं वुमन अँड चाइल्ड एम्पॉवरमेंट हबचं उद्घाटन, हे सर्व कार्यक्रम त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत.
या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र कन्यारत्न हा पुरस्कार आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मराठी महिलांना आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये वेलनेस इंडस्ट्रीमधल्या डॉक्टर रेखा चौधरी आहेत, त्याच्यानंतर महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या महिला विभाग समितीच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता पाटील आहेत. सिंगापूरच्या सिफा आयुर्वेदाच्या अध्यक्षा डॉक्टर शिल्पा स्वार आहेत. राजश्री गायकवाड, त्याच्यानंतर केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या झेलम पाटील यांनाही आपण या पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत.
मी डॉक्टर सपना देव, अधिष्ठाता, school of law, M I T A D T university. पाच फेब्रुवारीला आम्ही जो प्रोग्राम ऑर्गनाईज करत आहोत, त्या प्रोग्रामचा मुख्य उद्देश हा आमचा वुमन एम्पॉवरमेंट आहे आणि वाढत्या क्राईममध्ये, वाढत्या गुन्ह्यांमध्ये जे सायबर क्राईमचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रकार डॉक्झिंगसारखे, सायबर बुलिंगसारखे, सायबर स्टॉकिंगसारखे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे क्राईम्स हे खूप वाढत आहे. ह्याला प्रत्येक महिलेला, प्रत्येक लहान मुलाला, प्रत्येक मुलीला हे सगळं माहिती पाहिजे की हे काय होत आहे, कशा प्रकारे आपण आपल्याकडे जर आलं किंवा मैत्रिणींकडे आपल्या आलं तर त्या पद्धतीला, त्या क्राईमला, त्या गुन्ह्याला कसं डील करायचं, ह्या अवेअरनेससाठी हा मेन उद्देश ठेवून आम्ही हा प्रोग्राम कोलॅबरेट केला आहे. आणि तो पाच तारखेला पूर्ण वन डे वर्कशॉप असणार आहे, ज्याच्यात आम्ही legal advocacy, legal consultancy, digital privacy आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे सायबर सेक्युरिटी, सुरक्षा, सायबर सुरक्षा कशी ठेवावी महिलांनी, हे आम्ही सांगणार आहोत.